दुचाकीला धडक देऊन कार हवेत उडाली अन 3 वेळा पलटली. 10 सेकंदाचा श्वास रोखणारा व्हिडिओ व्हायरल. रस्ते अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे घडत असतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, जो अक्षरशः अंगावर काटा आणत आहे. हा व्हिडिओ एक उदाहरण म्हणून देखील समोर आला आहे, ज्याला पाहून तुम्ही गाडी चालवताना किती सतर्क राहायला पाहिजे हे दाखवत आहे. तामिळनाडूतील तिरुमंगलम जवळ शिवराकोट्टई येथील विरुधुनगर मदुराई महामार्गावर भरधाव कारने दुचाकीला धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की यामध्ये कुटुंबातील 4 सदस्यांसह 5 जणांना आपला जीव गमवावा लागला. हा भीषण रस्ता अपघात सीसीटीव्हीत कैद झाला आहे. व्हायरल होणारा व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडेल. मिळालेल्या माहितीनुसार विलापुरम येथील मणी नावाचा एक व्यक्ती ही कार चालवत होता. त्याची पत्नी नागज्योती, त्यांची 8 वर्षाची मुलगी आणि आई-वडील कानगवेल आणि कृष्णवेणी यांच्यासह मदुराईला जात असताना ही घटना घडली. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अपघातात पांढऱ्या रंगाची कार आधी दुभाजकाला धडकली आणि नंतर रस्त्यावरून जाणाऱ्या 53 वर्षीय दुचाकी चालकाला धडकली. त्यानंतर ती महामार्गाच्या पलीकडे असलेल्या सर्व्हिस रोडवर उलटली. दुर्दैवाने यामध्ये कार चालकाची पत्नी, आई-वडील आणि दुचाकी चालकाचा मृत्यू झाला आहे, तर कार चालक आणि त्याची मुलगी बचावली आहे. यावेळी जखमी कार चालक आणि मुलीला राजाजी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तरुणीची प्रकृती गंभीर आहे. हे कुटुंब थलवाईपुरम येथून मंदिरातील उत्सवात सहभागी होऊन परतत होते. सोशल मीडियावर दररोज अपघातांशी संबंधित व्हिडिओ शेअर केले जातात. यातील काही व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. हे अपघात टाळण्यासाठी एकच उपाय आहे, तुम्ही सदैव सावध राहा. या व्हिडिओला लोक वारंवार पाहत आहेत. तसेच हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Tamil Nadu.